सध्या दिवाळीची साफसफाई सुरू झाली. 8 दिवसार दिवाळी येऊन ठेपली आहे. फराळ बिराळ करूचो अजून बाकीच असा. सध्या घरच साफ करतो. त्या घाई गडबडीत ना जेवणाक पण उशीर होता. आज मी करतोय चवळीची आमटी थपथपीत थंयच्या थंय. एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक मोहरी, कढीपत्तो. व्यवस्थित तडतडल्यावर बारीक चिरून कांदो, बारीक चिरून टोमॅटो व्यवस्थित सगळा परतून घ्यायचा. वरसून हळद, गरम मसालो तो पण परतून घ्यायचा. वरसून घातलंय उकडलेली चवळी. ही गावठी चवळी असा. स्वच्छ धुतलंय आणि ताबडतोब कुकराक लावून 3 शिटयो काढून घेतलंय. मस्त मऊसूत शिजान येता. आणि गावठी चवळीची ना उसळ एकदम म्हणजे आमटी भारी लागता. वरसून घातलंय चवीपुरता मीठ, 2 चमचे कांद्या खोबऱ्याचा वाटप. थपथपीत बरी लागता हो ही आमटी. सुकी असली तर उसळ ती पण बरी लागता. एका रस्सा भाजी म्हटलास तरी चालता. आम्ही आमटी म्हणतो. अजून पातळ होई तर जरा वाटप जास्त लावा, वरसून कोथिंबीर घाला. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.